AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्याच्या राजकारणात मोठा भूकंप घडवणारी घडामोड उद्या ठाणे येथे घडणार आहे. अकोले पंचायत समितीचे माजी उपसभापती तथा अकोले विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवलेले मारुती मेंगाळ हे उद्या शेकडो कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. हा पक्षप्रवेश डॉक्टर जालिंदर भोर, शिर्डी संस्थानचे विश्वस्त व आमदार अमोल खताळ, संगमनेर यांच्या पुढाकाराने पार पडत असून अकोले तालुक्यातील नगरपंचायतीचे नगरसेवक, पंचायत समितीचे माजी सदस्य, अमृतसागर दूध संघाचे संचालक, स्थानिक पदाधिकारी यांचा मोठा सहभाग असणार आहे. विशेष म्हणजे या प्रवेशामुळे अकोले तालुक्यातील राजकारणात नवे वळण लागणार असून भाजप व अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राजकीय पार्श्वभूमी, बदलते समीकरण. मारुती मेंगाळ हे अकोले पंचायत समितीचे माजी उपसभापती राहिले असून त्यांना ही संधी बाजीराव दराडे यांच्या माध्यमातून मिळाली होती. मात्र पुढील काळात दराडे व मेंगाळ यांच्यात मतभेद झाले आणि मेंगाळ काही काळ राजकारणाच्या मुख्य प्रवाहातून बाजूला झाले. या दरम्यान त्यांनी तालुका अध्यक्ष मच्छिंद्र धुमाळ यांच्यासोबत सलोखा राखला नाही, पण पाच वर्षाच्या कार्यकाळात पंचायत समितीवर ठसा उमटवला. संघटनात्मक बांधणी व समाजात थेट पोहोचण्याची कला त्यांनी आत्मसात केली आणि नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विजयी उमेदवारासाठी महत्त्वाची भूमिका बजावली.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.